नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेचा खूपच मस्त असा पुढचा सीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रमैत्रिणींना, तुम्ही पाहिलं असेल की अर्जुनला सायली आवडत असते. अर्जुनला सायलीला प्रपोजसुद्धा करायचा असतो, परंतु त्याला भीती वाटत असते की जर मी प्रपोज केला तर सायली मला सोडून जाईल. त्याच्यामुळे तो आता सायलीला प्रपोज करत नसतो. परंतु सायलीला अर्जुनने जे काय बोललं आहे त्याच्यावरून तरी अर्जुनच्या मनातील गोष्ट समजेल का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तसेच येणाऱ्या आगामी भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की सायली आणि अर्जुन हे दोघे आता एकमेकांच्या प्रेमामध्ये तर असतात, परंतु हे दोघेही एकमेकांच्या मनातील गोष्ट शेअर करत नसतात, परंतु एकमेकांची काळजी खूप घेत असतात. त्याच्यावरूनच घरातसुद्धा सर्वांना खूप आनंद वाटत असतो. अगदी पूर्ण आजीसुद्धा आता सायलीला एक्सेप्ट करत असतात. प्रतापने तर सायलीला एक्सेप्ट केलेलंच असतं. उरला सुरला प्रश्न अस्मिताचा, तर अस्मिता सायलीला कधीच एक्सेप्ट करत नसते, कारण अस्मिता आणि प्रिया दोघी तर सायलीला मारण्यासाठी किंवा सायलीला घरातून बाहेर काढण्यासाठी प्लानच शोधत असतात. त्यातच चैतन्याच्या तोंडून नकळतपणे सायली आणि अर्जुन या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे ही गोष्ट म्हणजे चैतन्याच्या तोंडून साक्षीला समजते. तर साक्षीला समजल्यानंतर साक्षी ही सर्व गोष्ट प्रियाला सांगते आणि याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन प्रिया आणि अस्मिता या दोघी मिळून सायली अर्जुनच्या लग्नाचा कॉन्ट्रॅक्टचा पेपर शोधत असतात, मात्र त्यांना पेपर काही भेटतच नाही. त्यातच आता हॉस्पिटलमध्ये सायली तिच्या मैत्रिणीला भेटायला गेलेली असते आणि तिथेच कल्पनाचं सुद्धा काहीतरी काम असतं, त्याच्यामुळे कल्पनासुद्धा गेलेली असते. तर नकळतपणे कल्पनाला सायली दिसल्यासारखी होते आणि ती सायलीच आहे का हे कन्फर्म करण्यासाठी आता कल्पनासुद्धा त्या वार्डकडे जाते. तर चक्क तिथे सायली तिच्या मैत्रिणीसोबत बोलत असते. त्यातच तिची मैत्रीण तिला बोलते की तू लग्न केलं आणि मला सांगितलं सुद्धा नाही. तर त्यांचं लग्न कशा प्रकारे झालं आता या सर्व गोष्टी सायली त्या मैत्रिणीसोबत शेअर करत असते आणि त्या शेअर करतानाच आता कल्पना सर्व ऐकत असते. आणि ज्या वेळेस सायली सांगते की आमचं लग्न फक्त 1 वर्षासाठी आहे आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे असं बोलते, त्यावेळेस कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला काहीच कळत नाही. कल्पना बिचारी खूप म्हणजे खूप रडत असते. तीच आता त्याच अवस्थेत कशीबशी घरी येते आणि खूप रडते. ते कोणाशी काहीच बोलत नसते, परंतु तिला टेन्शनमध्ये पाहून आता घरातील सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात की नक्की असं काय झालेलं आहे कल्पनाला की जी कोणाशीच बोलत नाही. तिने स्वतःला एका रूममध्ये बंद करून ठेवलेलं असतं. तोच सतत आता अर्जुन दरवाजा वाजवून हे करून कल्पनाला इमोशनल करून दरवाजा उघडण्यास सांगतो. ज्यावेळेस अर्जुन घरामध्ये येतो त्यावेळेस तो विचारतो की मम्मा नक्की काय झालेलं आहे तू मला सांगशील का? त्यावर कल्पना काहीच सांगत नाही. मात्र ती आता ठरवते की काहीही झालं तरी मला सायली अर्जुनला वेगळं करायचंच नाही. ह्यांचं कॉन्ट्रॅक्ट मला रिअल लाईफमध्ये बदलवायचं आहे आणि त्यांचं मला खरोखरचं लग्न लावून द्यायचं आहे असं ती निर्णय घेते आणि ती आता देवीच्या मंदिरात जाते.
त्यावेळी तिथे देवीची आरती हातावरती घेते आणि देवीला बोलते की जोपर्यंत माझे सायली अर्जुन एकत्र येणार नाही तोपर्यंत मी ही आरती हातावरची खाली टाकणारच नाही. आणि हा सर्व प्रकार आता सायलीला कळतो, परंतु सायलीला हे सत्य माहीत नसतं की कल्पना नक्की ही आरती हातावरती कशामुळे घेऊन उभा राहिलेली आहे. त्याच्यामुळे सायली खूप बोलण्याचा तिला प्रयत्न करते, परंतु कल्पना तिला काहीच सांगत नाही. आणि लास्टच्या वेळी ज्यावेळेस सायली तिच्या हातातली आरती उतरवते त्यावेळेस कल्पना सायलीच्या कानाखाली वाजवते आणि तिला सर्व झालेला तिला कळलेला प्रकार सांगते. त्यावेळेस सायलीला सुद्धा काहीच कळत नाही. आणि ज्यावेळेस ही गोष्ट आता कल्पना घरच्यांना सांगते त्यावेळेस प्रताप स्वतः सायलीला घराबाहेर काढतो आणि सायली आणि अर्जुन वेगळे होतात. मात्र अर्जुनला सायलीशिवाय करमत नसतं आणि सायलीला सुद्धा अर्जुनशिवाय करमत नसतं. तर दोघे खूप एकमेकांसाठी म्हणजे झुरत असतात. त्यातच आता अर्जुनचा ॲक्सिडेंट होतो आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर अर्जुनला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतात. हॉस्पिटलमध्ये सायली त्याला भेटायला जाते, परंतु घरचे कोणीच तिला भेटू देत नाहीत. त्याच्यामुळे ती आता देवाला साकडं घालते की काहीही झालं तरी मला अर्जुनला बरं करायचं आहे आणि ती चोरून चोरून अर्जुनला भेटते. तर ती एका देवीच्या मंदिरामध्ये जाते आणि अर्जुनसाठी ती दीर्घ आयुष्य मागते. त्यावेळेस तिथून ती कुंकू घेऊन येते आणि ती चोरून अर्जुनला भेटायला जाते आणि ते कुंकू माथ्याला लावते अर्जुनच्या. त्याचवेळी अर्जुन शुद्धीवर येतो आणि हा प्रकार आता कल्पनाच्या लक्षात येतो की हे नक्की सायलीनेच केलेलं आहे, परंतु कल्पना कोणाशी काहीच बोलत नसते. तेवढ्यातच अर्जुन शुद्धीवर येतो. सायलीला सुद्धा खूप आनंद होतो. घरातील सर्वच जण आनंदी असतात. मात्र अर्जुनचे डोळे आत्तासुद्धा म्हणजे या सिच्युएशन्समध्ये सुद्धा सायलीलाच शोधत असतात. हा प्रकार तर घरच्यांच्या लक्षातच येतो. आणि नंतर ज्यावेळेस त्याला डिस्चार्ज होणार असतो त्या दिवशी सायली हॉस्पिटलमध्ये येते आणि सायलीला घरातले सर्वजण बघतात. त्यावेळी सायली खूप रिक्वेस्ट करते, परंतु कल्पना तिच्या कानाखाली वाजवते आणि तिला जवळ घेते आणि बोलते, सायली मला तुला कधीच अर्जुनपासून दूर झालेलं बघायचं नाही, तू आणि अर्जुन लग्न करा. असं बोलून ती सायलीला तिथेच कानाखाली मारूनसुद्धा मिठीत घेते आणि अर्जुनच्या जवळ जायला सांगते. ज्यावेळेस अर्जुनच्या हातात सायलीचा हात देते त्यावेळेस अर्जुनसुद्धा खूप खुश होत असतो. मित्रांनो, असाच भाग तुम्हाला येणाऱ्या एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे, कारण हे मी तुमच्यासोबत जे अपडेटेशन शेअर केलेलं आहे ते ठरलं तर मग ही मालिका जी आहे ती तमिळ मालिका रोजा या मालिकेची रिमेक आहे आणि त्याच मालिकेनुसार मी तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. नक्कीच तुम्हाला आवडल्या का मला सांगा आणि पुढील भागात काय होणार आहे हे पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट्समध्ये नक्कीच लिहून सांगा. तर हा भाग कसा वाटला नक्की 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 सांगा. सायली अर्जुनची जोडी पाहायला आवडेल का हे सुद्धा सांगा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.